shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक डिसेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक अमावस्या ही सगळ्यात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु कार्तिक अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते, कारण कार्तिक हा महिनाच संपूर्ण त्यांना समर्पित असतो. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील, तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा नंतर न करायचा आहे. सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत ही जी मधली वेळ असणार आहे तर या वेळेमध्येच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही खूप महत्त्वाची वेळ असते. तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. आपल्या घरात ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि सायंकाळची जी वेळ वेळ असते तर ती लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते आणि म्हणून त्याच वेळेला हा जो दिवा आहे तर हा आपल्याला लावायचा आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेच्या वेळी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण आपण जी पूजा करतो किंवा जो उपाय करतो तर ती पूजा, तो उपाय, ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. अज्ञानाचा अंधार मिटवून आपण आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश आणावा यासाठी दिवा लावला जातो. आज संध्याकाळी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. यामुळे घरात स्थायी स्वरूपात लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोष सुद्धा दूर होतो. या दिव्याने पितृ प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच घरातले दारिद्र्य हे नष्ट होते.
त्याचबरोबर घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतो. घरात नेहमी वातावरण तंग राहत असेल, घरात सतत भांडणं, तंटा, कटकटी होत असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असेल, आई वडिलांची भांडणं होत असेल तर याला पितृदोष हा सुद्धा कारणीभूत असू शकतो. घरात जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये आजारपण येत असतं, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो, सतत आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत असते. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर समाजामध्ये आपल्याला कोणीही मान देत नाही, कुणीही आपल्यासोबत चांगले संबंध ठेवत नाही, कोणाकडून तरी आपली फसवणूक होते किंवा आपले शत्रू हे वाढत जातात. नोकरी व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपली फसवणूक होते किंवा त्या नोकरी व्यवसायामध्ये आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची काही संपत्ती आपल्याकडे असेल तर त्या संपत्तीमध्ये काहीतरी अडथळे येतात, त्या संपत्तीचा लाभ आपल्याला घेता येत नाही, म्हणजे संपत्ती असूनही त्याचा आपल्याला फायदा होत नाही. किंवा आपल्या घरातील जे मुलं असतात तर त्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती खुंटत चालते, मुलं वाईट व्यसनी लागतात. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये घडत असतात आणि म्हणून दर अमावस्येला असा हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामुळे तुम्हाला मीठ घालायचं नाही, फक्त हळद घालायची आहे आणि एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. या चौमुखी दिव्यामुळे तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर आवर्जून तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घाला किंवा तिळाचंही तेल नसेल तर जे तुमच्याकडे तेल आहे ते तुम्ही घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. यानंतर ना हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर ठेवायचा आहे. बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात तेव्हा तुमची जी उजवी साईड असते, उजवी दिशा असते, तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तिथून ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ती माझी आठवण काढतात का, ते माझे स्मरण करतात का, तर ते तिथून आपल्याकडे बघत असतात. आणि जर आपण त्यांच्यासाठी कोणतीही सेवा केली नाही, त्यांची आठवण काढली नाही तर घराला पितृदोष लागत असतो. हा दिवा जर तिथे जर आपण लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी दोन ते तीन तास चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे.
एक वेळ तुम्ही तुमच्या देवांची पूजा नाही केली तरीही चालेल, परंतु पितरांची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असेल आणि तुम्ही कितीही देव केले, कितीही पारायण केले, किती मंत्र जप तप केले तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. कार्तिक अमावस्या ही पितरांसाठी खूप खास मानली जाते. आता हा दिवा लावला की तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून घ्यायचा. हा कणकेचा दिवा एका झाडाखाली नेऊन ठेवायचा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा. त्याखाली तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी पितरांसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. यामुळे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, हा दिवा प्रज्वलित करायचा. यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचे आहेत. आपल्या वास्तूमध्ये, मग तुम्ही हॉलमध्ये लावा, किचनमध्ये लावा किंवा बेडरूममध्ये लावा, तर ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. लक देवी लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती कायम राहते. त्याचबरोबर तुपाच्या दिव्यामुळे पूर्वजांना सुद्धा आनंद होतो, ते सुद्धा प्रसन्न होतात. तर असा एक दिवा आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला आज अवश्य लावायचा आहे. तसेच तुम्हाला एक दिवा तुळशीपाशी सुद्धा लावायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न हे येत नाही. तुळशीपाशी दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, परंतु पितृसुद्धा प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने असा हा एक उपाय तुम्हाला आज सायंकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.